अज्ञात वाहनानं तीन परप्रांतीयांना चिरडलं. जळगाव तालुक्यातील नशिराबाद गावाजवळील जळगाव खुर्द गावाच्या पुलाजवळ रात्री झोपलेल्या तीन परप्रांतीय तरुण लोखंडी पट्टीवर झोपलेले असताना अज्ञात वाहनानं तिघांना एकाच वेळी चिरडल्याची धक्कादायक बाब मंगळवारी 11 मार्च रोजी सकाळी उघडकीला आली आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर नशिराबाद पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आला. अधिक माहिती अशी की नशिराबाद गावाच्या पुढे असलेल्या जळगाव खुर्द गावाजवळील रेल्वे उड्डाण पुलाच्या बाजूला रोडचं काम सुरू आहे. या ठिकाणी परप्रांतीय मजूर काम करत असतात. मध्यरात्री हे परप्रांतीय मजूर झोपलेले असताना अंधारात काही न दिसल्यानं अज्ञात वाहनाने तिघांना जागेवरच चिरडलं. ही घटना मंगळवारी 11 मार्च रोजी सकाळी 7 वाजताच्या सुमारास उघडकीला आली आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर नशिराबाद पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व पंचनामा करून मृतदेह जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आला. या संदर्भात नशिराबाद पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे.
किंवा मृतांची ओळख पटली का?
जळगाव भुसावलचं जे NH 53चं रोड रिपेअर आणि वायडनिंगचं काम चालू होतं आणि जळगाव खुर्द या गावाजवळ सर्व्हिस रोड आणि सर्व्हिस रोडच्या बाजूला नाला आहे, त्याचं काम चालू चालू होते. काल रात्री 7:30-8 वाजेपर्यंत काम चालू होते. जे त्या कामामध्ये काम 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 करणारे कामगार 7-8 लोक काम केलं, त्याच्यापैकी 3 लोक त्याच ठिकाणी झोपले होते. ते सर्व्हिस रोडला जिथं काम झालं होतं तिथं रोड साईडनं झोपले होते. आज सकाळी आपलं 112वरून फोन आला की म्हणजे ते 3 इसम तिथं झोपून होते, त्याच्या डोक्यावरून आणि बॉडीवरून कोणतं तरी अज्ञात गाडी गेलं म्हणून फोन आलाय. आपला पोलीस तिथं पोहोचल्यानंतर ते सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलं. सिव्हिल हॉस्पिटलकडनं आम्हाला मेसेज माहिती भेटलं की ते.